पूर्ण आहे ना काले काले झाले बघा.
काले काले एकदम.
सगळे एक एक चिंबोऱ्यांचे बघा, मोठ्या मोठ्या साईजच्या खेकड्या भेटतात. म्हणजे आपली पाचव्याने एकदम मस्त बघा, साईज बघा किती मोठी. आया,
गावात
बघा खेकडे आहेत ना ते ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत ना एवढी. आणि पाऊस आहे ना, पाऊस एकदम वारा आणि पाऊस, लय जोरदार पाऊस आला. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आपण गरकीला. म्हणजे कालपासून आहे ना जोरदार पाऊस, एकदम म्हणजे एकदम जोरदार पाऊस पडला आणि नदीला चांगलाच आहे ना मोठा पूर आलेला. तर हे पूर आलाय मस्तपैकी आणि पाणी पण एकदम खदूल झालं. आणि हे टेक्निक वापरण्यासाठी आहे ना मित्रांनो आपल्याला काठीचा वापर करायचा आहे. आणि ते बघा तिकडे आविष्कार आहे ना काठी काढतोय. ते खेकडे पकडण्यासाठी आहे ना मित्रांनो भरपूर पाणी खदूल लागतो आणि खदूल पाणी असेल ना तरच आपल्याला ते खेकडे भेटतात. कारण खदूल पाणी आलं ना खेकडी बिलाच्या बाहेर असते, त्याच्यामुळे आहे ना गरकीला आपल्याला पटकन भेटते. तर चला पटापट आहे ना इकडे पटापट गरक्या तयार करू आणि जाऊया खेकडे पकडायला. चला तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटापट आहे ना जाऊया गरकीला. फायनल आणि आता पोहोचलो आहे आपण नदीमध्ये. आणि ही वावे म्हणजे आपल्याच गावाच्या खालच्या साईडला गाव आहे आदिवासी वाडी आणि त्या गावातली विहीर आहे बघा. आणि विहीर आहे ना पाणी पण मस्त भरलं आहे. आणि इथे आहे ना म्हणजे नंतर नंतर आता जरा पाणी कमीच आहे, पाणी पूर्ण झाल्यानंतर आहे ना इथे भरपूर चिंबोऱ्या भेटतात त्या बंधाऱ्यावरती वगैरे, गाड्याला पण मस्त भेटतात चिंबोऱ्या. तर आज आपल्याला गरकी टाकायची आहे आणि ह्या नदीनेच वर जायचं आहे. काल जोरदार पाऊस पडला पण काल आलो नाही आणि आज पाऊस नाही ना तर आज आलो आहे. पाणी आहे ना मित्रांनो खदूल पाहिजे होता, कारण गरकीला आहे ना खदूलच पाणी लागतो तरच हे खेकडे चांगले भेटतात आणि खदूल पाण्याला चांगले खेकडे भेटतात इकडे. चला म्हणजे ह्या रस्त्याने जाऊन आपण वरती भेटू, कारण नदीतून जाताना पाणी भरपूर लागेल, कारण भरपूर मोठे मोठे ढव आहेत पुढे, म्हणून आपण वरच्या साईडून जाऊ बाहेर. खालच्या साईडला आहे ना पाण्याचा आवाज येतोय बघा नदीचा. आणि आता आपण आहे ना नदीजवळ पोहोचलो आणि खालच्या साईडला आवाज येतोय पाण्याचा. चला पाणी भरपूर आहे पण पाणी आहे ना इथं अजून खदूल पाहिजे होतं पाणी. आणि ही जागा आहे ना खेकड्यांची जागा आहे एकदम, म्हणजे इथे भरपूर खेकड्या भेटतात. आणि बाजूलाच बघा वाडी आहे. तर बघूया मस्तपैकी गरकीची तयारी करू पटापट. आणि एकच गरकी आणली आपण, हे बघा काठी पण मस्त मोठी आहे. एकच गरकी बांधू सध्या नाही, आपण एक गरकी तयार केले आणि सध्या ना एकच गरकी लावून बघू. म्हणजे कसं माहिती आहे पाणी पाहिजे तसं खदूल नाही आहे, पण प्रयत्न करू एक गरकी लावून बघूया किती आपल्याला भेटतायत. या म्हणून भरपूरच दुसर झाले. थोडी आली तर जागा एकदम बघा कशी आहे. तर बघूया पहिलीच गरकी आहे मित्रांनो, लावून बघतो. गेल्या वर्षी आहे ना ह्याच जागी आपण मला वाटतं 40 एक काहीतरी चिंबोऱ्या पकडलेल्या आणि एकच जागी, कारण तेव्हा पूर पण भरपूर आलेला नदीला आणि पाणी एकदम खदूल झालेला, त्याच्यामुळे इथंच भेटत होते आपल्याला चिंबोऱ्या भरपूर. तर बघूया तिथंच त्याच जागी आज टाकले आपण आणि त्याच जागी आज पण टाकले, बघूया. आणि फायनली ना मित्रांनो खेकडी आले म्हणजे फायनली बघा एकदम बिग साईज भेटली, म्हणजे मोठी साईज भेटली एक नंबर. म्हणजे पहिली बोनी झाली आपली मित्रांनो. पहिलीच आपल्याला मस्त मोठी साईज भेटली चिंबोरी, पण आपण नाही आणली पिशवी, आता काहीतरी जुगाड करायला लागेल कॅरी बॅगमध्ये. चला तर ही मला वाटतं पहिलीच मस्त साईज भेटली, म्हणजे मोठी साईज भेटली. ते आता दुसरी टाकले गरकी. पूर असताना पूर नदीला जर पूर असताना तर पटापट भेटले असते आपल्याला. आणि दुसरी पण आहे ना, दुसरी पण मला वाटतं खेकडे आले इथं, म्हणजे इथं आहे ना काठीला लगेच समजतो. आई शपथ गेली रे, आलेली आई शपथ. ती बघ आतडी पूर्ण फाकवलेली, आतडी आहे ना पूर्ण तोडून द्यायला, आणि जाम मोठी खेकडी होती. हे बघा पूर्ण आहे ना तोडून द्यायला तिने. तर आपण इकडे कट करूया थोडीशी, भरपूर मोठी होती. तर परत टाकूया. काट्या अशा काढून ठेवायला पाहिजे ना बांबूच्या,
बांबूच्या काटकून ठेवायचे.
बांबूच्या काट्या काढून ठेवायच्या म्हणजे कायमस्वरूपी राहतील घरी.
इकडे दाखव. ते दुसरी भेटली आपल्याला. तर गरकी तिथंच टाकून ठेवू. आली कधी ना ती समजली नाही, म्हणजे जास्त एकदम पण मोठी साईज नाही, पण मस्त आहे बघा.
आई शट. आला वरती आलं.
चांगलीच मोठी खेकडी होती, पण ती पडली खाली. चांगलीच मोठी साईज होती. हा, केवढी साईज आहे बघा मित्रांनो, चिंबोरची साईज बघा. आणि भरपूर मोठी साईज भेटले. आणि आपल्याला पिशवी एक पण नाही आहे. आणि दुसरी गरकी टाकली बघा इकडे परत. ठेवायची कशी त्या बांध वरच्या साईडला ठेव.
शांत बसवा पाहिजे ना.
मला वाटतं दुसरी पण आले. साईज बघा, साईज बघा. आई शपथ, पूर्ण आहे ना काली काली झाली बघा.
खाली खाली एकदम.
सगळ्यात मोठी चिंबोरी. साईज बघा एक एक चिंबोऱ्यांची. आणि खेकड्या ठेवायचे वांदे, पिशवी एक पण नाही आणले. कसली वाटते बघा, म्हणजे पिशवी आणायला पाहिजे होती ना. नाही काढ बसत. अरे रेनकोटच्या पॅन्टीत तिथं आहे ना दगड ठेव त्याच्यावरती. आवडी आपण पिशवी आणायला पाहिजे होतं रे, पिशवी नाही आणली. इकडे गरकी लावले एक, अजून 3-4 लावायला पाहिजे होतं त्या साईडला, इकडे एक. असं लावत गेलो असतो ना गरक्या तर मस्त काम झालं असतं ना.
वाचवून लांबून लांबून येतात.
लांबून लांबून येतात, कारण हा वास आहे ना त्या तिथपर्यंत पोहोचला असेल, तिकडून लांबून लांबून अशा खेकड्या येतात, भरपूर लांबून लांबून येतात. आणि मला वाटतं आहे ना पाचवी पण खेकडे आले बघा. बघा सगळ्याच आहे ना साईज बघा असल्या भेटतात बघा, एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या खेकड्या भेटतात. म्हणजे आपली पाचव्याने एकदम मस्त बघा, साईज बघा किती मोठी आहे. रेनकोटच्या पिशवीत पटापट पटापट भेटतात इथं.
परत एकदा आलो.
आई.
पडली असती. हे बघा, मस्त साईज आहे. पहिले गरकी ठेवू. हे बघा, आणि पण मस्त साईज आहे. एकच दुका आहे तिला, एकच आंगडा आहे पण साईज मस्त आहे. पिशवीत पिशवी आणायला विसरलो. परत आपली गरकी लावली इकडे. बघा आले मला वाटते परत एक. बघूया. बघा मस्त साईज भेटली. हे बघा, परत गरकी लावून ठेवू आपण त्याच जागी. आणि तो वाहतोली भरपूर आहे आणि खेकडीची साईज बघा, हे बघा. आणि हे बघा, ही पण आपल्याला ना मस्त भेटली साईज. ओके, पिशवी बघा आमची नवीन आयडिया, नवीन जुगाड, म्हणजे पिशवी आणायला विसरलो ना. भरपूर म्हणजे पाऊस नाही आणि भरपूर ताण लागले आणि पाणी वगैरे अजिबात सोबत नाही आणलं. आणि नदीचं पाणी आहे ना, म्हणजे अजून नदी पूर्ण साफ पण नाही झाली, त्याच्यामुळे पाणी पिऊ नाही शकत. आणि इकडे बारीकसा ना झरा आहे, त्या झऱ्याचं पाणी आपण पिवणार आहोत. पाण्यामध्ये घ्यायला पाहिजे. चांदावडीची पानं आहेत पाणी पिण्यासाठी. ती लावली पाहिजे.
नको म्हणा.
एक नंबर पाणी आहे. आपण जागा चेंज केली मस्तपैकी आणि पुढच्या साईडला जाऊ. म्हणजे हे आंबे वगैरे दिसत आहेत ना, त्या साईडला जाऊ. हे ना मित्रांनो, खेकड्यांचीच जागा आहे ही, सगळी खेकड्यांचीच जागा आहे चांगली. पण कसं मध्ये पाणी खूप कमी आहे या साईडला. पाणी आहे ना पूर्ण या लेवलला पाहिजे, तर इथे चांगले खेकडे भेटतील. गरकी लावले आणि इकडे जोरदार पाऊस चालू झाला बघा, जोरदार पाऊस चालू झाला आणि आता नदीला पाणी खदूल झालं तर आपल्याला आणखीन चिंबोऱ्या भेटतील. पाऊस जोरदार आला आणि आविष्कार बघा तिकडे बसलाय. म्हणजे त्या बारीक पिशवीमध्ये खेकडे आहेत ना, त्या रेनकोटच्या पॅन्टीमध्ये ठेवतोय. आणि जोरदार इकडून पाऊस आलाय. इथून गरकी काढायला लागेल कारण आपल्याला भिजायचं नाही जास्त.
सगळे खेकडे आहेत ना ते ह्या ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत ना एवढी. लय जोरदार पाऊस आला. भूक पण भरपूर लागलेली आणि आवडीने मस्त आहे ना भोपरा दिला खायला. एक नंबर. दाखव आवडी चिंबोऱ्या दाखव. फायनली आणि आपल्याला किती चिंबोऱ्यात भेटल्यात बघूया. एकदम कालो काय आतमध्ये. आणि ह्या बघा कसल्या मोठ्या आहेत. इकडे 2-3 आहेत काहीतरी, साईज एकदम खतरनाक. आणि इकडे पण आहेत बघा, काहीतरी 7-8 आहेत ना, 10 आहेत ना, 10 चिंबोऱ्या आहेत आपल्याला टोटल.
10 आहेत.
मित्रांनो ना गरकीला आहे ना आपल्याला 10 चिंबोऱ्या भेटला. म्हणजे अजून आहे ना पाणी एकदम खदूळ नव्हता, पाणी खदूळ असता तर आणखीन भरपूर भेटले असते. तर मित्रांनो चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.